जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सुरुवातीला माऊलींचा हरिपाठ पाहिला, त्यानंतर संत श्री एकनाथ महाराजांचा हरिपाठ पाहिला आणि नुकताच संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांचाही हरिपाठ पाहिला. आजपासून आपण संत श्री तुकाराम महाराज यांचा हरिपाठ पाहणार आहे. आज आपण या हरिपाठातील पहिला अभंग आणि दुसरा अभंग पाहूया. पहिल्या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतायत, नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराजा दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तूची कृपा सिंधू पांडुरंगा. अत्यंत गोड असा हा अभंग आहे. तुकाराम महाराज पहिल्यांदा गणपतीला वंदन करतात, नंतर शारदेला वंदन करतात आणि मग सद्गुरूंना दंडवत घालतात. त्यांना शरण येऊन या हरिपाठाची ते सुरुवात करतात. ते म्हणतात, मी सद्गुरूंच्या चरणी मस्तक ठेवलेला आहे आणि हे जी मी स्तुती करणार आहे नुसती सद्गुरूंचीच असं नाही, पण एकूणच भगवंताची जी स्तुती करणार आहे, त्याच्या नामाचं जे महात्म्य मी गाणार आहे त्याला तुम्ही आशीर्वाद द्या. त्यांची आपल्या सद्गुरूंप्रती असलेली शरणागती स्पष्ट जाणवते. ते म्हणतात, गुरुराया तुझं ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती. आपल्या स्वतःला सद्गुरूंपुढे कमीत कमी लेखून स्वतःला ते रंक म्हणतात आणि सद्गुरूंना विनवणी करतात की तुझ्याशिवाय माझा कुणीही सखा नाही, मला कृपा करून आता हाताला धर. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तूची कृपा सिंधू पांडुरंगा. भगवंता, माझ्यासाठी माझा बाप, माझी आई, माझा गुरु, माझा बंधू, माझा सखा, एकूण काय माझं सर्वस्व पांडुरंगा तूच आहेस. असा हा विनवणी वजा सद्गुरूंची कृपा भाकणारा अभंग आहे जो ते हरिपाठाच्या सुरुवातीला सांगतायत. पण आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठापासून निवृत्तीनाथ महाराजांच्या हरिपाठापर्यंत सर्व हरिपाठातील अभंग साधनेला अनुलक्षून बघितलेले आहेत. त्यामुळे आपण हाही अभंग त्या दृष्टीनेच पाहूया. तुकाराम महाराज या अभंगामध्ये आपल्याला काय बोध करतायत हे जरा आता आपण सूक्ष्मपणे पाहूया.
तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला हा अभंग दिसत आहे. या अभंगाच्या सुरुवातीला ते म्हणतायत नमिला गणपती, म्हणजे अर्थातच ते गणपतीचा उल्लेख करतायत. तर हा गणपती म्हणजे शंकर पार्वती यांचा पुत्र गणपती नव्हे, हा गणपती आहे आपलं आत्मस्वरूप. कसं काय बुवा? ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच माऊली म्हणतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आत्मरूपाला ते वंदन करतच आहेत, नमन करतच आहेत, पण पुढे ते लगेच म्हणतात देवा तूची गणेशू, म्हणजेच गणपती आणि आपला आत्मा हा एकच आहे. ज्या आत्मरूपाला मी नमन केलं तोच गणेश आहे असं ज्ञानेश्वर महाराज स्पष्ट करतात. या अभंगाच्या सुरुवातीलाही तुकाराम महाराज गणपती म्हणजे आत्म्याचा उल्लेख करतात. आता तुम्हाला स्क्रीनवर जो अभंग दिसत आहे त्यातल्या तिसऱ्या कडव्यामध्ये पहा. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती, अशी ही ओळ आहे. तर यातल्या रंका या शब्दाकडे नीटपणे आपण पाहूया. इथून आपल्याला आता पहिल्या कडव्यापर्यंत उलटा प्रवास करायचा आहे. सुरुवात आपण रंकापासून करूया. आपल्याला आलेला जीवभाव हेच खरं पाहता रंकपणाचं लक्षण आहे. आपला जीवभाव आणि पर्यायानं देहबुद्धी यामुळे आपण जन्ममरणाच्या फेऱ्यांमध्ये अडकलेलो आहे. ज्याला हे समजून येतं की आपली या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका झाली पाहिजे, तो खरं म्हणजे भाग्यवान. हा नरजन्म मिळालेला आहे तर आता साधना करून मोक्षप्राप्ती करून घेऊया आणि या जन्ममरणाच्या चक्रातून सुटूया, असा सद्विचार ज्याच्या मनात येतो तो भाग्यवान. तुकाराम महाराज इथे कृपा करुनी रंका धरी हाती असं म्हणतायत. म्हणजे आधी ही जाणीव आहे की मी रंक आहे आणि त्यातून असा कळवळा उत्पन्न झालेला आहे की मला आता कोणीतरी धरलं पाहिजे. समजा बुडत्या माणसाला हे कळलंच नाही की आपण बुडतोय तर त्याचं मरण निश्चित आहे. पण त्याला हे समजलं की आपण बुडतोय तर मग तो आधार शोधेल ना. ज्याला ही जाणीवच नाही की आपला जन्म वाया चाललेला आहे, जन्माचं सार्थक भगवन नामामध्ये आहे, उपासनेमध्ये आहे, मोक्षप्राप्तीमध्ये आहे, तो असाच मरून जाईल केवळ पुन्हा जन्माला येण्यासाठी. त्याचं हे संसाराचं जन्ममरणाचं बंधन कदापि सुटणार नाही.
पण ज्याच्या भाग्यामध्ये सत्संगती येते, काही सद्ग्रंथांचे वाचन येते, त्याचं चिंतन मनन जो करतो किंवा संतांच्या सद्गुरूंच्या पायापाशी जो श्रवण करतो, त्या श्रवणातून आणि नंतर त्याच्या झालेल्या चिंतन मननातून त्याला हे समजायला लागते की आपल्या जन्माचे सार्थक जर कशात असेल तर आपले खरे स्वरूप जाणून घेण्यामध्ये आहे, आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून घेण्यामध्ये आहे. आणि अशी जर आपल्याला ओळख झाली तरच आपल्याला मोक्षप्राप्ती आहे. हे जर त्याला समजलं तर मात्र तो नरजन्मातून मोक्षप्राप्तीसाठी तळमळतो आणि त्या तळमळीनं सद्गुरूंना हाक मारतो की माझा तुम्ही हात धरा. ही सुरुवातीची मुमुक्षु अवस्था आहे. मुमुक्षु म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचे तर मोक्षप्राप्तीची इच्छा. समर्थ म्हणतात, झाले राजे चक्रवर्ती तेथे माझे वैभव ते किती, आता धरू म्हणे संत संगती या नाव मुमुक्षु. सद्गुरुचरणी श्रवण घडल्यामुळं, त्यांच्याकडून काही वचनं ऐकल्यामुळं, त्याचं चिंतन मनन घडल्यामुळं किंवा सद्ग्रंथांचं सुद्धा परिशीलन केल्यामुळं त्याच्या अंगी असा भाव निर्माण होतो की आपण किती पतित आहोत, आपण उगाचच जन्माला आलो. समर्थ म्हणतात, म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ, या नाव मुमुक्षू. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हीनाहून हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण, या नाव मुमुक्षू. आपल्या स्वतःमध्ये असलेल्या दोषांचा डोंगर त्याला दिसायला लागतो, त्यामुळं त्याचं हृदय पिळवटून निघतं, त्याला मोक्षप्राप्तीची दुर्दम्य इच्छा निर्माण होते आणि हीच मुमुक्षु अवस्था आहे. समर्थ म्हणतात त्याप्रमाणे, स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्षू. सज्जन म्हणजे सतजन, ज्यांनी सत्स्वरूप म्हणजेच आत्मस्वरूप जाणलेलं आहे असे, म्हणजेच सद्गुरू. अशा सद्गुरूंचा मी अंकित केव्हा एकदा होईन अशी त्याला इच्छा निर्माण होते. हीच अवस्था कृपा करुनी रंका धरी हाती या ओळीमध्ये तुकाराम महाराज वर्णन करतायत. आणि या ओळीतून आपण आता वरती जाऊया. वरच्या ओळीत ते म्हणतात, गुरुराया तुझ ऐसा नाही सखा.
ही मुमुक्षु अवस्था तीव्र झाली की त्याच्या अंतःकरणामध्ये आपल्याला आता सद्गुरूंशिवाय कुणीही तारणारा नाही असा भाव प्रगट होतो. हा भाव अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्याशिवाय माझं कुणीही नाही असं त्याला वाटायला लागतं. ध्यानी मनी स्वप्नी त्याचं फक्त एकच ध्यान असतं, आपले सद्गुरू. त्यांना मी कधी एकदा शरण जातो आणि त्यांच्याकडून आत्मज्ञान प्राप्तीचं साधन मिळवतो असं त्याला होतं. ही जी अवस्था आहे की आपल्याला सद्गुरू मिळावेत किंबहुना त्यांच्याकडून उपदेश मिळावा, अनुग्रह मिळावा, ही जी तळमळ आहे या तळमळीचं वर्णन या ओळीमध्ये ते करतात. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा. gondavalekar महाराजांचं चरित्र आठवा. अगदी बालवयात त्यांनी घर सोडलं. कारण काय? फक्त सद्गुरू शोध. आसे तू हिमाचल श्री महाराज फिरले फक्त आणि फक्त आपल्या सद्गुरूंना शोधण्यासाठी. ही जी आंतरिक तळमळ आहे, सद्गुरू प्राप्तीची जी ओढ आहे, त्याचं वर्णन इथं तुकाराम महाराजांनी केलंय. ही तळमळ परमभाग्याने प्राप्त होते. ही साधीसुधी तळमळ नाही. आपल्याला फार तर फार वैषयिक तळमळच माहीत आहे. सद्गुरू प्राप्त व्हावेत ही तळमळ अलौकिक आहे. अशा सत्शिष्याची सद्गुरूसुद्धा वाट पाहत असतात. ही शिष्याची तळमळ पाहून सद्गुरू त्याला जवळ करतात. आणि सद्गुरू तरी काय देतात? भगवंताचं नामच देतात. या नामालाच स्तुती असं तुकाराम महाराजांनी संबोधलं आहे. वरची ओळ पहा, आपुल्या स्तुतीला द्यावी मती अशी ही ओळ आहे. सद्गुरूंची स्तुती असाही इथे अर्थ आहे आणि भगवंताची स्तुती असाही इथे अर्थ आहे. भगवंताची काय किंवा सद्गुरूंची काय, स्तुती याचा अर्थ वर्णन, आणि वर्णन म्हणजेच भगवंताचं नाम आहे. कारण भगवंताच्या नामाशिवाय भगवंताचं वर्णन आणखी कशातही चपखल बसत नाही. नामामध्येच भगवंत सापडतो असं gondavalekar महाराजही म्हणतात. सद्गुरू अशा तळमळ प्राप्त झालेल्या शिष्याला जवळ करतात आणि त्याला नामाचा उपदेश करतात. भगवन नामाचा हा उपदेश शिष्यामध्ये मुरावा मात्र लागतो. आज भगवन नामाचा उपदेश केला म्हणजे लगेच सशिष्य झाला असं मुळीच होत नाही. हा उपदेश जसजसा शिष्यामध्ये मुरत जातो किंबहुना शिष्य जसजसा स्वतःला साधनेमध्ये झिजवतो तशी तशी त्याची बुद्धी शुद्ध होत जाते.
शुद्ध बुद्धी म्हणजे काय हे पाहण्याच्या आधी अशुद्ध बुद्धी म्हणजे काय हे पण पाहावं लागेल. जी बुद्धी देहाला मी समजते तीच अशुद्ध बुद्धी आहे आणि या अशुद्धतेला काढून सद्गुरू तिला आत्मबुद्धीकडे वळवतात. आणि याच मतीचा उल्लेख तुकाराम महाराज आपुल्या स्तुतीला द्यावी मती अशा ओळीमध्ये करतायत. सद्गुरूंनी केलेला उपदेश साधकाचा जीवभाव आत्मभावामध्ये परावर्तित करतो. त्याचा जो जीवभाव आहे, त्याची जी देहबुद्धी आहे, त्याचा प्रवास उलट्या दिशेने व्हावा लागतो. हा प्रवास उलट्या दिशेने होणं वाटतं तितकं सोपं नाही. जीवावरती अनंत जन्मांचे संस्कार आहेत, वासना, कर्मभोग यांचा बोजा आहे. या सगळ्या बोजामधून त्याला बाहेर काढावं लागतं आणि त्याला आत्मस्थ करावं लागतं. ही एक दीर्घ प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया सद्गुरू शिष्याप्रती करत असतात आणि त्यासाठी ते त्याला साधनेचा, नामाचा उपदेश देतात. असा शिष्य जेव्हा अंतर्मुख होऊन आपल्या आत्मस्वरूपाकडे आपली बुद्धी वळवतो, त्या बुद्धीला मती असा शब्द तुकाराम महाराज वापरतात. त्याची बुद्धी आता अग्र होते, त्याची बुद्धी आता आत्म्याकडे वळते. बुद्धीचे एक लक्षण निश्चय असा आहे. शंकराचार्य निश्चयात्मिका बुद्धी ही अशीच बुद्धीची व्याख्या करतात. अशा साधकाच्या अंतःकरणामध्ये आत्मज्ञान प्राप्तीचा निश्चय पक्का होतो. असा निश्चय पक्का झाला की त्या बुद्धीमध्ये आणखी काहीही येत नाही. अशी शुद्ध बुद्धी फक्त आपल्या आत्मस्वरूपाला जाणते. जसा रामबाण असावा, रामाच्या धनुष्यातून तो सुटला की तो त्याच्या ध्येयावरती जाऊन लागणार. त्या ध्येयाव्यतिरिक्त तो बाण अन्य कुठेही भरकटणार नाही. तसंच ही बुद्धी फक्त आत्म्याच्या दिशेने जाते आणि अशी बुद्धी साधकाला प्राप्त झाल्यानंतर त्या साधकामध्ये खरीखुरी अनन्य शरणागती उत्पन्न होते. यामध्ये खरीखुरी आणि अनन्य हे दोन शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत. सर्वसाधारणतः आपल्यामध्ये हे गुण आढळत नाहीत. आपण भगवंताला किंवा सद्गुरूंना शरण असतो, पण आपला स्वार्थ राखून शरण असतो, अनन्य शरण नसतो. आपण विषयांनाही शरण असतो आणि शिवाय सद्गुरूंनाही शरण असतो. म्हणजे आपल्या प्रपंचात काही चांगलं घडलं तर आपल्याला सुख होतं आणि काही वाईट घडलं तर आपल्याला दुःख होतं. चांगलं घडल्यावर आपण सुखानं म्हणतो महाराजांची कृपा, आणि वाईट घडलं तर दुःखानं म्हणतो महाराजांची इच्छा.
हे अनन्यतेचं लक्षण नाही. अनन्य भक्त सदा आनंदामध्ये असतो. सदा हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का. प्रापंचिक किंवा व्यावहारिक परिस्थिती कसलीही असो, त्याचा आनंद कदापि ढळत नाही. तो सदा आनंदात असतो, कारण तो अनन्य भावानं आपल्या सद्गुरूंना शरण असतो. साधकाची बुद्धी जोपर्यंत अग्र होत नाही, आपल्या साधनेमध्ये आपल्या सद्गुरूंप्रती असलेल्या भावामध्ये जोपर्यंत स्थिर होत नाही, तोपर्यंतही अनन्य शरणागती वाट्याला येत नाही. या अनन्यतेचाच उल्लेख तुकाराम महाराज गुरुराया चरणी मस्तक ठेविला या ओळीमध्ये करतायत. हे ऐकत असताना तुम्ही स्क्रीनवरती अभंग पहा बरं का, म्हणजे आपण खालून कसं वर जात आहे हे तुमच्या लक्षात येईल. आपुल्या स्तुतीला द्यावी मती, इथे जेव्हा ते मती म्हणजे बुद्धीचा उल्लेख करतात, त्याच्या अग्रपणामुळेच सद्गुरूंप्रती अनन्य शरणागती येते, ज्याचा उल्लेख गुरुराया चरणी मस्तक ठेविला या ओळीमध्ये तुकाराम महाराज करतात. हे मस्तक ठेवणं म्हणजे अनन्य शरण जाणं. आता मग अशा साधकाला आपल्या सद्गुरूंशिवाय अन्य कुणीही दिसत नाही. त्याचं सार सर्वस्व त्याचे सद्गुरू होऊन जातात, किंबहुना सद्गुरू हे त्याचे श्वास बनतात. असा साधक आपल्या सद्गुरू भक्तीतून कदापि ढळत नाही, त्यांच्याशी एकाकार होऊन जातो, एकरूप होऊन जातो. असा तो झाला म्हणजे त्याची देहबुद्धी गेलीच म्हणून समजा. आणि याचं वर्णन आता गुरुराजा दंडवत असं तुकाराम महाराज करतात. समजा एखादा दंड म्हणजे मोठी काठी जमिनीवरती आडवी टाकली की ती जशी पूर्णपणे आडवी पडते, त्याला दंडवत अशी संज्ञा आहे. अशाच पद्धतीनं साधकाचा स्थूल देह सद्गुरूंच्या चरणी पूर्णपणे विलीन होतो. स्थूल देह विलीन होतो याचा अर्थ साधक आपली देहबुद्धी सद्गुरुचरणी समर्पित करतो. तनु मन धन माझे राघवा रूप तुझे, तुझ विण मज वाटे सर्व संसार ओझे, अशी ही अवस्था आहे. त्याचं स्वतःचं असं त्याच्याकडे काहीही राहत नाही, ना त्याचा देह, ना त्याचं मन, ना त्याची बुद्धी. तो सर्वस्वी सद्गुरूंचा होऊन जातो. अशी ही अलौकिक आणि भाग्याची अवस्था आहे. आणि मग पहिली ओळ येते, नमिला गणपति माऊली सारजा. सारजा म्हणजे शारदा, आणि शारदा याचाच अर्थ परावाणीच्या पलीकडील अवस्था.
मनाच्या श्लोकातील पहिल्या श्लोकातच समर्थ रामदास म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभारंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा. चार ज्या वाणी आहेत, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी, यांचं मूळ जर कुणी असेल तर ती शारदा आहे. म्हणजे असा दंडवत पडलेला साधक, आपल्या स्वला विसरलेला साधक केवळ परावाणीमध्ये जात नाही, तर त्याच्याही खोल आपल्या आत्मस्वरूपापाशी जाऊन चिकटतो. ज्या आत्म्यामधूनच परावाणी प्रगट होते आणि नंतर पश्यंती मध्यमा वैखरी प्रगट होते, त्या आत्म्याशी तो संलग्न होऊन राहतो. आणि हे त्याचं संलग्न होणं म्हणजेच आत्मरूप होणं. ज्या आत्म्याला तुकाराम महाराज गणपती अशी संज्ञा वापरतात. मग नमिला गणपती म्हणजे गणपतीचं किंवा आत्मस्वरूपाचं नमन घडणार कसं? तर आत्मरूप होणं हेच आत्म्याला केलेलं नमन आहे. कारण आत्मा हा स्वसंवेद्य आहे. कुठल्याही उपायानं आत्म्याला जाणता येत नाही. आत्म्याच्या आणि आपल्यामध्ये जे काही आडवं येतं ते बाजूला करणं फक्त साधकाच्या हातात आहे. आत्म्याचं ज्ञान आत्म्यालाच होतं, जीवाला होत नाही. आत्मा स्वतःच स्वतःला जाणतो. त्यामुळंच आत्म्याला वेगळेपणानं नमन करता येत नाही. आत्म्याला नमन करणं म्हणजेच आत्मरूप होणं. आणि असा हा अलौकिक आध्यात्मिक प्रवास आहे. हा संपूर्ण प्रवास तुकाराम महाराज पहिल्या तीन कडव्यांमध्ये सांगतात आणि तो उलट्या मार्गानं आपण पाहिलेला आहे. शेवटच्या ओळीत मात्र तुकाराम महाराज आत्मरूप जो साधक झाला त्याच्या अवस्थेला सांगतात. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. आपली माता, आपले पिता, आपले सगळे सोयरे, गुरु, बंधू हे सगळे पांडुरंग स्वरूप दिसणे हेच आत्मस्थ झालेल्या साधकाचं लक्षण आहे. देहबुद्धीने कितीही मानलं तरी आपल्याला विश्व परमात्मरूप दिसणं शक्य नाही. परमात्मरूप झाल्यानंतरच विश्वामध्ये परमात्मा कसा नटून राहिलाय याची अनुभूती येते. त्याचंच वर्णन तुकाराम महाराजांनी या शेवटच्या ओळीत केलंय. याच अवस्थेचं वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगु निश्चित जाण माझा.
असा साधक, असा सत्शिष्य खऱ्या अर्थानं भक्त होतो, जो भगवंतापासून कदापि विभक्त नसतो असा भक्त. हेच मनुष्यजन्माचं पूर्णत्व आहे. आणि हे पूर्णत्व सांगूनच हरिपाठाची सुरुवात तुकाराम महाराज करतात. दुसऱ्या अभंगामध्ये मात्र ही अवस्था ज्या भगवन नामाने प्राप्त होते त्या नामाचा उदो उदो तुकाराम महाराज करतात आणि ते नाम घेण्याविषयीच्या काही महत्त्वाच्या गोष्टीही सांगतात. ते म्हणतात, पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे. केशव वामन नारायण विष्णू, कृष्ण संकर्षणो राम राम. माधवा वामना श्रीधरा गोविंदा, अच्युत मुकुंदा पुरुषोत्तमा. नरहरी भार्गवा गोपाळा वासुदेवा, ऋषिकेशी पावा स्मरण मात्रे. तुका म्हणे एका नामी भाव राहे, तेव्हा होय साह्य पांडुरंग. नामाच्या समासामध्ये समर्थ रामदास म्हणतात, सहस्रनामामध्ये कोणी एक म्हणता होत असे सार्थक, नाम स्मरता पुण्यश्लोक होईजे स्वये. तुकाराम महाराजही तेच सांगतायत की तुम्ही भगवंताच्या नामानी भगवद्रूप होता ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्या साधनेमध्ये काही गोष्टी पाळल्या तर ते नाम लवकर प्रतिफळते. ते म्हणतात, पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी. पहाटेची वेळ, ब्राह्ममुहूर्त हा अध्यात्मात अत्यंत महत्त्वाचा आहे. लौकिक दृष्टीनं पाहायला गेल्यास ती वेळ शांत असते, आपली झोप पूर्ण झालेली असते, अर्थातच रात्री वेळेवर झोपलो तर, आणि आपल्या डोक्यामध्ये विचारही कमी असतात. वातावरण शुद्ध आणि एकाग्र होण्यासाठी अत्यंत अनुकूल असतं. समर्थसुद्धा म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा. तुम्ही जर होऊन गेलेल्या महापुरुषांची चरित्र पाहिली तर जवळजवळ प्रत्येकाने पहाटे उठून साधना केलेली आहे. मग ते नामस्मरण असो किंवा ध्यान असो. पहाटेच्या वेळीच त्यांना ध्यान किंवा नामस्मरणामध्ये उत्तमोत्तम अनुभूती आलेल्या आहेत. त्यावेळेचं हे वैशिष्ट्यच आहे. ही वेळ अशी आहे की त्यावेळी संत सत्पुरुषांचे देह सोडलेल्या आणि देहामध्ये असलेल्या महापुरुषांचे आशीर्वाद वातावरणामध्ये असतात. आपलं चित्त आणि मन शांत असल्यामुळं साधनेमध्येही पटकन शिरता येतं आणि असलेल्या आशीर्वादांचा लाभ घेता येतो. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे.
काय होतं, दिवस एकदा वरती आला की आपण नकळत व्यवहारामध्ये आणि प्रपंचामध्ये अडकून जातो. अर्थातच त्या संदर्भातले विचारही आपल्या चित्तामध्ये घोळायला लागतात आणि मग नामाकडे तितक्या शांतपणे लक्ष देता येत नाही. पहाटे मात्र हे सहज घडतं. मात्र यासाठी थोडा अभ्यास करावा लागतो. आपल्याला जर रात्री उशिरा झोपायची सवय असेल तर पहाटे नैसर्गिकरित्या जाग येणं अवघड आहे. तर सुरुवातीला वेळेत झोपण्याचा अभ्यास करावा, म्हणजे पहाटे आपोआप जाग येईल. शिवाय रात्री झोपताना आपलं पोट जर आपण हलकं ठेवलं तर पहाटे उठून साधनेला बसायला त्याची अत्यंत मदत होते. शेवटी हा साधन मार्ग आहे, हा ज्याचा त्यांना अनुसरायचा आणि अनुभव घ्यायचा. पुढे तुकाराम महाराज केशव वामन नारायणपासून अगदी ऋषिकेश इथपर्यंत भगवंताचं नाम गातात, त्याचं महात्म्य वर्णन करतात. ते म्हणतात की या नामांच्या स्मरणानं तुम्ही भगवत रूप व्हाल. पण शेवटी ते महत्त्वाची किल्ली देतात. ते म्हणतात, तुका म्हणे एका नामी भाव राहे. कुठलं तरी एक नाम निवडणं गरजेचं आहे. समर्थ सुद्धा जे म्हणाले, सहस्रनामामध्ये कोणी एक, सगळी नामं घेणं आवश्यक नाही. एक कुठलं तरी नाम निवडावं आणि आपलं आयुष्य त्यामध्ये वाहून द्यावं. सद्गुरूंकडून जर नाम प्राप्त झालेलं असेल तर प्रश्नच मिटला. त्या नामाव्यतिरिक्त त्या साधकाला अन्य काहीही माहीत असता उपयोगी नाही. असं घडल्याशिवाय त्या नामामध्ये एकविध भाव येत नाही आणि जोपर्यंत एकविध भाव येत नाही तोपर्यंत त्यात शक्ती येत नाही. दगड फुटण्याचं उदाहरण आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. पाणी वाहवत गेलं दगडावरून तर दगडाला काही फरक नाही पडत, पण एक एक थेंब एकाच जागी पडत राहिला तर दगड भंगतो. अशी एकविधतेमध्ये शक्ती आहे. हाच एकविधपणाचा भाव किंवा त्या भावातील शक्ती तुकाराम महाराज सांगतात. तुका म्हणे एका नामी भाव राहे तेव्हा होय साह्य पांडुरंग. एकविध भावामध्येच पांडुरंग प्राप्तीच्या किंवा आत्मप्राप्तीच्या साधनेचं गमक आहे. हा एकविध भाव जसा नामाच्या बाबतीत आवश्यक आहे तसाच सद्गुरूंच्या बाबतीतही आवश्यक आहे. gondavalekar maharaj म्हणायचे, इतर संतांच्या बाबतीत पूज्यभाव नक्की असावा, पण बाप हा एकच असतो. एक गुरु एक देव कोठे तरी असावा भाव, भावार्थ नसता वाव सर्व काही.
हा एकविध भाव आपल्याला कसा प्राप्त होईल याचा सर्वांनी प्रयत्न करावा, अभ्यास करावा. हा प्राप्त झाला की घडणाऱ्या नामामध्ये, ध्यानामध्ये एक प्रकारचं बळ येतं आणि त्या बळानंच आत्मप्राप्तीचा प्रवास सुकर होतो. असे हे तुकाराम महाराजांच्या हरिपाठातील पहिले दोन अभंग आहेत. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.